बातमी आहे सोलापूरमधून. सोलापूरमधील दोन मुख्य रस्ते वाहतुकीसाठी बंद राहणार आहेत. सोलापूर शहरातील वाहतूक व्यवस्थेमध्ये मोठा अडथळा निर्माण होणार आहे, कारण दोन महत्त्वाचे रस्ते काही काळासाठी बंद करण्यात येत आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते मरिआई चौक दरम्यान असलेला 1922 साली बांधलेला ब्रिटिशकालीन पूल आता जुना झाल्याने आणि धोकादायक असल्याने त्याचं पाडकाम करण्याचं काम हाती घेण्यात आलंय. 14 डिसेंबरला हे पाडकाम होणार आहे. त्यामुळे आज मध्यरात्रीपासून हा संपूर्ण रस्ता पूर्णपणे वर्षभरासाठी बंद राहणार आहे. हा नवीन पूल बांधण्यासाठी प्रशासनाने पाडकाम करण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान शहरातील दुसरा महत्त्वाचा मार्ग असलेल्या विजयपूर रोडवरील संभाजी महाराज तलावाजवळ रेल्वेचं तांत्रिक काम सुरू करण्यात आलंय. त्यामुळे 8 आणि 9 डिसेंबरला दुपारी 3 ते रात्री 8 या वेळेमध्ये रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद ठेवला जातोय. या दोन्ही मार्गांसाठी प्रशासनाने पर्यायी रस्त्यांची व्यवस्था सुद्धा केली आहे. ब्रिटिशकालीन पुलाच्या पाडकामासाठी 14 डिसेंबरला सकाळी 8:30 ते रात्री 7:30 इतका वेळ 11 तासांचा मेगा ट्रॅफिक आणि पॉवर ब्लॉक घेण्यात येतोय. या काळात सोलापूर यार्डमधील सर्व मुख्य आणि लूप लाईनवर रेल्वे वाहतूक पूर्णपणे थांबणार आहे. त्यामुळे काही गाड्या सुद्धा रद्द करण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. या दरम्यान 15 ते 18 डिसेंबर दरम्यान काही वेळा ब्लॉक राहणार आहे. त्यामुळे रेल्वे वाहतूक प्रभावित होणार आहे. हे काम सुरळीतपणे पार पाडण्यासाठी प्रशासनाने नागरिकांना वाहतूक नियोजनामध्ये सहकार्य करायचं आवाहन केलंय.